शासनाच्या ग्रामस्थांसाठीच्या असणाऱ्या विविध लाभदायक योजनेचा ग्रामस्थांनी लाभ घेण्याचं आवाहन येसगाव नंबर 3 येथील ग्राम दरबार उपक्रमात बोलताना गट विकास अधिकारी प्रकाश नाईक यांनी केलंय.
येसगाव नंबर 3 तालुका खुलताबाद येथे विभागीय आयुक्त आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या संकल्पनेतून घेण्यात आलेल्या एक दिवस गावकऱ्यांसोबत या योजनेअंतर्गत ग्रामदरबार उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी खुलताबाद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश नाईक हे होते. बाजार सावंगी प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे लावण्यात आलेल्या स्टॉलवर परिसरातील रुग्णांची तपासणी आणि औषधोपचार करण्यात आले. तसेच अंगणवाडी ताई यांनी विविध प्रकारच्या बाळाच्या वाढीसाठी आणि इतर विषयक माहितीचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रसंगी आलेल्या महिलांना त्यांनी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सहाय्यक गटविकास अधिकारी गोरखनाथ पवार, विस्तार अधिकारी HB Kahate, Mangesh Shinde, Mayur Patil, Pratibha Kamble, Shivaji Bhosale, Shashikant Sasane, doctor Nilofar Anjum, doctor Vaibhav Baviskar, doctor Shubham Vijapure, Sunita Makarand, sarpanch Renuka Khandagale, उपसरपंच मधुकर खंडागळे, अरुण खंडागळे, धोंडीबा खंडागळे, अशोक खंडागळे, शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, अंगणवाडी ताई आणि इतर नागरिकांची उपस्थिती होती. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.